फुलानगर येथे कृष्ण मंदिराच्या जवळ आलेलो असून इथं पावसाच्या पाण्यामुळं ह्या मंदिराचा पूर्ण परिसर कसा दूषित पाण्याने दुर्गंधी सुटलेली आहे या पाण्याची. तर इथल्या नागरिकांना प्रतिक्रिया विचारण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत.
हॅलो, सगळं विष्णू न वरक्षाप विष्णूनगर सगळं नाल्यावाचं पाणी येतं आहे, घरामध्ये पाणी राहतं आहे सगळं. दरवर्षी तेच आहे. कधी तर पाणी तिकून काढून द्या, नाही तरी कुम हे होईल बघा. आम्हाला चलता येणार काय नाही, घरामध्ये नुसतं पाणी आहे एवढं, गुडघ्याच्या वरी पाणी होतं पावसामध्ये. आता सुद्धा दारावानी सगळं चिखल ना बेंदाड आहे, आम्ही सगळं भरू भरू काढलो.
आपण इथल्या नागरिकांना विचार विचारत तर आहोत, पण इथं ह्या मंदिरामध्ये पाण्याची पातळी कुठपर्यंत येते हे आपण ह्या इथल्या नगर माजी नगरसेवक यांना विचारूयात.
पाण्याची पातळी या ठिकाणी इथपर्यंत राहते बघा, आणि हेच लेवलनं पाणी प्रत्येकाच्या घरी राहते. आणि प्रत्येकाचं कसं आहे की अक्षरशः पाऊस पडलं की इथल्या घरच्या लोकांना म्हणजे अक्षरशः अंगावर काटा येते की आता बा कधी आमच्या घरात पाणी घुसते की काय, सगळं सामान विमान सगळं खराब होते. या माध्यमातून ह्या लोकांच्या समस्या खरं म्हणजे प्रशासनानं खूप म्हणजे एकदम पूर्ण आता आमचे मदनवाड यांनी म्हणले, शिंदे शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे की श-, पूर्ण शहर स्मार्ट होत आहे आणि पूर्ण शहर स्मार्ट होत असताना शंभर वर्षापूर्वी बसलेली वस्ती जर या ठिकाणी त्या विकासापासून जर वंचित राहत असेल तर याचा हे दोष कोणाचा आहे? या दोष या नागरिकांचा तर नाही आहेच, मग हे हे याचा दोषी कोण आहे? खरं म्हणजे प्रशासनानं एकदम अतितटीची एक ही कारवाई करून तिथं म्हणजे एक स्पेशल हे नियोजन करून एक समिती गठीत गठीत करावे आणि गुरुद्वारा आणि हे नागरिक यांचा समन्वय साधून गुरुद्वाऱ्याकडून ही जागा विकत घ्यावी किंवा हस्तांतर हस्तांतरण करून घ्यावे, त्यांना कोणती तरी जागा द्यावी. आणि या ठिकाणी घर पूर्ण नांदेड शहरामध्ये घरकुल बांधण्यात आले. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं घर यांचं म्हणणं असं आहे की सबका साथ सबका विकास, सगळ्यांना घर. मग सगळ्यांना घर आहे तर मग या ठिकाणी असलेले शंभर शंभर दीडशे घरं आहेत, या लोकांना घर घरकुल का नको? तर माझी प्रशासनाला एक विनंती आहे की त्यांनी समन्वय साधून आणि आम्ही या ठिकाणी अशोकराव चव्हाण साहेब कल्याणकर आहेत, बाकीचे जे आपले नेते आहेत सगळ्यांना आम्ही सोबत घेऊन या ठिकाणी त्यांनाही त्यांच्याकडेही जाणार आहोत की या लोकांचा कुठेतरी प्रश्न सुटला पाहिजे. गुरुद्वारेची जागा हस्तांतर हस्तांतरित करा, शासन घ्या आणि त्यांना कुठेतरी जागा द्या आणि या लोकांचे इथं यांना यांना या ठिकाणी घरकुल बांधून द्यावे. आणि दुसरा विषय की आता त्यांनी तातडीचा सर्वे करावे आणि या लोकांना तातडीची मदत करावी प्रशासनाने.
वर्षापासून, खूप वर्षापासून आहे, आता तीस पस्तीस वर्षापासून आहे.
मंदिरपाशी बघा पाणी बकळ येते बघा, माझ्या घरात तर आधी येते बघा. आमच्या घरात खड्डा आहे सर्वाचा, हे आपलं स्टेडियम पसलं पाणी पुरं माझ्या घरात येते, पुरं घरामध्ये घुसते पाणी, येत नाही. मंदिरासमोरचं येते पाणी, सगळीकडं पाणी, चिखोल बेंदाड सगळं. आता किती वर्ष झाले पाणी आहे बघा.
हा, हे आम्हाला पाणी काढून द्या रे बघा, तुम्ही काय करा, पाणी येऊ नये, रस्ता करा, पाणी काढून द्या. पाणी ह्या ना घरासमोर थांबू नये, करू नये, काय नाही बघा. एवढं मार्त करा, एवढं मेहरबानी आमच्यावर करा बघा. पावसाचं आम्हाला लई तकलीफ आहे बघा. हां.
तर आपण इथे हमालपुरा इथे आलेला असून इथले माजी नगरसेवक व्यंकट मुदिराज यांना आपण इथल्या भागातील समस्या विचारून घेऊयात.
इथं माझे वडील हे तीस प तीस प तीस वर्षा अगोदर नगरसेवक होते. तर हा भाग जो आहे हा सकळ भाग असून आणि हे नांदेड नंबर दोनचा सर्वात जुना भाग आहे. इथं इथली जे रहिवासी आहे ते कमीत कमी शंभर वर्ष या ठिकाणी या लोकांना झालेलं आहे. पण या ठिकाणी आमचं एवढंच म्हणणं आहे की थोडं जरी प थोडं जरी पाऊस पडला तर या ठिकाणी संपूर्ण लोकांच्या घरामध्ये म पाऊ पाणी शिरते. अक्षरशः लोकांना सामान पूर्ण बाजेवर ठेवावं लागते. तर माझं काय म्हणणं आहे की तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष जर या ठिकाणचं जर समस्या सुटत नसतील तर प्रशासन प्रशासन या ठिकाणी काय करत आहे? खरं म्हणजे एवढ्या गोरगरीब लोक आहेत, यांना कसं आहे की एक तर घरकुल नाही येतं, एक तर कसं गुरुद्वाऱ्याची जागा असल्यामुळे इथं कोणी काही बांधू देत नाही. तर माझी एक विनंती आहे सर्व सर्व नेत्यांना, सर्व आपल्या कार्यकर्त्यांना, सर्व पक्षी यांना आणि विशेष करून प्रशासनांना की प्रशासनानं ह्या गोरगरीब लोकांकडे या ठिकाणी बघितलं पाहिजे. तीस तीस वर्ष जर एखाद्या समस्या सोडवायला लागत असेल ते खूप चुकीची गोष्ट आहे. तर माझी एवढीच विनंती आहे नागरिकांना, आम्ही नागरिकांना घेऊन या ठिकाणी आम्ही इथं जे प ह्याचा गुरुद्वाराचा जे प्रश्न आहे तेही आम्ही या ठिकाणी शासन दरबार दरबारी सोडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
तर इथं उपस्थित असलेले शिवसेना गटाचे तर इथं उपस्थित आहेत इथले नागरिकच असलेले शहर प्रमुख संतोष मदमवाड.
येथील हे पाण्याची समस्या जवळपास पंचवीस तीस वर्षापासून तर आहेच, कारण की भाग्यनगर आणि वरच्या साईडचं जे पाऊस येतो आणि ते वाहतं पाणीसुद्धा इकडे येतो आणि वरचं पडलेलं पाऊससुद्धा इकडे होतो. मागच्या टाईमला दोन वर्षाखाली शिवसेनेचे आपले मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असताना आमदार कल्याणकर साहेबांनी पाठपुरावा करून जेव्हा तवाबसुद्धा इथं गुडघ्या एवढ्या पाण्यात इथं स्वतः येऊन इथं दखल घेऊन या लोकांना तेव्हा यांचं नुकसान झालेलं दहा दहा हजार रुपयाची आपण मदत शासनाच्या माध्यमातून त्या तेव्हा केली होती. पण त्याच्यावर ठोस अशी भूमिका आतापर्यंत केव्हाही झालेली नाही. जर येथील नागरिकांचे घरं उंच करून त्यांना इथली परमिशन देऊन जर हे पाण्याचं जर आपण व्यवस्थित जर नियोजन करून जर गटारीमध्ये मोठ्या गटारीमध्ये त्या माध्यमातून जर नदी नाल्याकडे जर सोडलं असेल सोडलं तर आपल्या इथली समस्या सॉल्व्ह होतील. म्हणजे तात्पुरती मदत करण्याऐवजी जर हमेशाचं जर विषय चांगलं जर केलं तर या लोकांना खूप मदत होईल. एवढंच मी माझ्या माध्यमातून माध्यमातून आपल्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो. मी शिवसेनेचा शहर प्रमुख आहे संतोष मादनवाड. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या इकडं मोठी नाली आहे साहेब. इकडली समधी लाट आमच्या इकडे येते आणि त्या ते लाट लाट संकटच आमच्या घरामध्येच घुसते येऊन सनी. चक्क असं जसं काय असं आम्हाला वाटतंय असं कसं कुणी कुण आली की लाट.
आता बघा, आम्हाला नेहमीच आहे, पावसाळा लागला तसं दोन तीन बाऱ्या पाणी घुसते बघा. आता इकडं समधीकडे तुम्ही योजना केली, आमच्या घराकडे येऊन बघलं नाही ना तुम्ही. आमची गली एक बाऱ्या बघा, बघून घ्या. लोका लोकाचा कचरा, हागीज बिगीज समधी आमच्या घरातच घुसत्यात आणि आमचं हाय नालीच्या कडेला घर.
कोदने नांदेडच्या माध्यमातून हमालपुरा या परिसरात आलेले असून इथल्या नागरिकांच्या आपण समस्या जाणून घेतलेल्या आहेत. तर मी प्रशासनाला आमच्या नांदेडच्या माध्यमातून ही विनंती करते की इथल्या नागरिकांच्या समस्या आपण लवकरात लवकर सोडून इथल्या नागरिकांना चांगलं एक चांगली वस्ती आणि चांगलं शुद्ध परिसर आणि एक स्वच्छ वातावरण करून द्यावं हीच विनंती करते. धन्यवाद.